भारतीय स्टील उद्योग ग्रीन स्टील क्रांतीसाठी सज्ज, दशकाहून अधिक कालावधीची शक्यता. नमस्कार, lokvruttaमध्ये आपलं स्वागत. भारताचा विशाल स्टील उद्योग आता ग्रीन स्टीलच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकतोय. ही एक अशी क्रांती आहे जी पारंपरिक स्टीलच्या उत्पादनामुळे होणारे कार्बन उत्सर्जन मोठ्या प्रमाणात कमी करेल. मात्र या दिशेनं वाटचाल करण्यासाठी एक दशकाहून अधिक कालावधी लागेल, असं उद्योगातील प्रमुख तज्ज्ञ आणि दिग्गजांचं मत आहे. या संक्रमणाला गती देण्यासाठी सरकारी धोरणात्मक पाठिंब्याची नितांत आवश्यकता असल्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथं इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सच्या चौदाव्या इंडिया मिनरल्स अँड मेटल्स फोरममध्ये जिंदाल स्टेनलेसचे व्यवस्थापकीय संचालक अभ्युदय जिंदाल यांनी या बदलाची सुरुवात झाल्याचं नमूद केलं आहे. ते म्हणाले, ग्रीन स्टीलच्या दिशेनं उद्योग वाटचाल करत आहे आणि उत्पादनात कमी उत्सर्जन प्रक्रिया स्वीकारणं ही एक चांगली सुरुवात आहे. जिंदाल यांनी असंही स्पष्ट केलं की इतर देशांमध्ये हे संक्रमण प्रामुख्यानं सरकारच्या सहाय्यक धोरणांमुळे यशस्वी झालं आहे. GreenHydrogen मिशनसारख्या धोरणांमुळं उद्योगाच्या या दिशेनं उचललेल्या पावलांना निश्चितपणे बळ मिळेल, असंही ते पुढं म्हणाले. उद्योग विश्लेषकांचा असा विश्वास आहे की ग्रीन स्टीलकडे वळण्यासाठी पावलोपावली प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. जिंदाल स्टील अँड पॉवरचे उपाध्यक्ष व्ही आर शर्मा यांनी यावर अधिक प्रकाश टाकला. ते म्हणाले, पूर्ण परिवर्तन होण्यास दशकं लागतील, परंतु भारतीय स्टील उत्पादकांना व्यावहारिक पावलं उचलावी लागतील. शर्मा यांनी यावर भर दिला की स्टील उत्पादकांनी हे सुनिश्चित केलं पाहिजे की किमान दहा टक्के नवीन क्षमता GreenHydrogen आणि स्वच्छ विजेवर आधारित असावी. यासोबतच उत्सर्जन कमी करणं आणि ऊर्जा संवर्धन करणं हे देखील तितकंच आवश्यक आहे. जागतिक स्तरावर स्टील उद्योग हा जागतिक कार्बन डायऑक्साईडच्या उत्सर्जनाच्या सुमारे सात ते नऊ टक्के जबाबदार आहे. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा स्टील उत्पादक असल्यानं पर्यावरणीय लक्ष्य पूर्ण करण्यासाठी आणि शाश्वत विकास सुनिश्चित करण्यासाठी उत्पादन प्रक्रियेतील कार्बनचं प्रमाण कमी करणं भारतासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या बदलामुळं केवळ पर्यावरणाचं रक्षणच होणार नाहीये, तर भविष्यातील जागतिक मानांकानुसार भारताचा स्टील उद्योग अधिक स्पर्धात्मक बनेल.